हे लेक्चर थोडं अतिशय महत्वपूर्ण आहे, बरोबर? आणि यावर प्रश्न मला असं वाटते की शंभर टक्के एक्सपेक्टेड आहे, बरोबर? कारण जो पूर्व परीक्षेचा जो नवीन ट्रेंड आहे ना, त्यावर तो केंद्र राज्य संबंधापेक्षा केंद्र राज्य बदलते स्वरूप आहे ना. उदाहरणार्थ आठवते, पंछी आयोगाचं अध्यक्ष सदस्य विचारले होते, सरकारी आयोगाचे अध्यक्ष सदस्य विचारले होते. तर हा त्याच मालिकेमधला प्रश्न आहे, याच्यामध्ये पॉलिटीला जरा तुम्हाला अपडेट करायचा आहे. संविधानात तेरावी अनुसूची जोडली जाणार. बेसिक तुम्हाला माहिती असेल आपल्या इथे एकूण किती अनुसूची आहे? बारा. किती जोडली जाणार म्हणते? तेरावी. अशी रिकमेंडेशन केली आहे. कोणी रिकमेंडेशन केली आहे? जस्टिस कुरियन जोसेफ समितीने. अतिशय महत्वपूर्ण, त्याला काय म्हणतात, ही कमिटी आहे. जेव्हा तुम्हाला लेक्चर तुम्ही पूर्ण बघाल तर तुम्हाला याचा अंदाज येऊन जाईल. जस्टिस जोसेफ सॉरी Kurian Joseph समिती, ज्याचा प्रमुख उद्देश हा काय होता? त्याचा प्रमुख उद्देश होता की भारतामध्ये केंद्र राज्य जे संबंध आहे त्या केंद्र राज्य संबंधाचा काय करणे, पुनर्अभ्यास करणे. आणि स्थापन बाय तामिळनाडू सरकार. हे विशेष आहे बरं का. पुन्हा स्थापन केली होती तामिळनाडू सरकारने. बेसिक काय, पहिल्यांदा एकदम बेसिक जाऊ आपण, बरोबर? हे जोसेफ कुरियन हे तामिळनाडूचे मुख्यमंत्री स्टॅलिन, बरोबर इथपर्यंत. आणि एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये या कमिटीची काय झाली होती स्थापना. ओके, कुरियन जोसेफ हे अध्यक्ष आणि अशोक वर्धन शेट्टी आणि यम नागनाथन हे काय सदस्य. पीवायक्यू काय सांगतो, केंद्र राज्य संबंधावर ज्या कमिटी आहे त्याचे सदस्य विचारलेले आहे बरं का, बरोबर. किती सदस्य होती? तीन सदस्य. आणि आपल्या या बुकमध्ये ऑनलाईन वाले पोरं हो, आपलं बुक हे लॉन्च झालेलं आहे. आणि या बुकचं वैशिष्ट्य म्हणजे काय, तर बघा, एक असते केंद्र राज्य संबंध, एक असते आंतरराज्य संबंध आणि एक असते केंद्र राज्य संबंधाचे बदलते स्वरूप, ज्यामध्ये या सगळ्या कमिट्या आहे, राजमन्नार समिती, आनंदपूर साहिब प्रस्ताव, पंछी आयोग, सरकारी आयोग, हे या पुस्तकाच्या चॅप्टर नंबर तीस मध्ये हे देण्यात आलेलं आहे. आणि ते असलेलं आपलं हे एकमेव पुस्तक तरी सध्या उपलब्ध आहे. प्रास्ताविक पुस्तक बाजारामध्ये असताना हे पुस्तक आणण्याचं कारणच हे आहे की परीक्षा जे बदलली ती याच्यामध्ये कव्हर करणे, बरोबर. नंतर मी बोलतो बुक बद्दल, पहिले समजून घ्या. चला, विषय काय रे, केंद्र राज्य संबंधाचा अभ्यास करण्यासाठी. मग आता प्रश्न येतो, आता प्रश्न पडतो की सर नेमकी ही समिती स्थापन का करण्यात आली आणि याच्या रिकमेंडेशन्स काय आहे? बघा, भारतीय संविधानाच्या कलम एक नुसार भारतामध्ये भूप्रदेशाचा जो प्रकार आहे तो आहे कुठल्या प्रकारचा, संघराज्य. परंतु मात्र नाव काय दिलंय, इंडिया that is Bharat, हा राज्यांचा काय असेल, संघ असेल.
India that is Bharat हा कोणाचा? राज्यांचा काय असेल? संघ असेल. कळली इथपर्यंत? हा वर्डिंग केलाय बरं का. संविधानामध्ये कुठेही संघराज्य या शब्दाचा उल्लेख नाही. शब्द कोणता दिलाय? राज्यांचा संघ. आणि हे देण्यामागे कारण असं होतं की संविधानकारांना डेलिबरेटली केंद्राला जास्त अधिकार द्यायचे होते रादर दॅन राज्यापेक्षा. हे बेसिक लेक्चरचा पार्ट आहे. ओके, चला. पण राज्यांचा संघ याचाच अर्थ होतो भारतामध्ये कोणता पद्धत आहे रे? संघराज्य पद्धत आहे. पण शब्द मात्र काय? राज्यांचा संघ आहे. आता संघराज्य म्हणजे काय, ज्याला इंग्लिशमध्ये फेडरलिझम म्हणतात, बरोबर? म्हणजे काही सत्ता अधिकार हे केंद्राकडे असेल आणि काही कोणाकडे? राज्याकडे असेल, बरोबर नाही का? केंद्राचे अधिकार केंद्र सूचीमध्ये, राज्याचे अधिकार राज्य सूचीमध्ये, बरोबर? आणि केंद्र आणि राज्य यासोबत अजून तिसरा असेल स्थानिक स्वराज्य संस्था, तर त्याला नवं संघराज्य म्हणून सुद्धा ओळखल्या जाते. याला म्हणतात संघराज्य व्यवस्था, बरोबर? इथपर्यंत बेसिक. आता हा प्रॉब्लेम काय झाला? सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला भारताचं संविधान लागू झालं. आता स्वातंत्र्य लढ्यामध्ये काँग्रेस प्रमुख होता, संविधान बनवण्यामध्ये काँग्रेस प्रमुख होता, आणि नंतर पुढचे वीस वर्ष पण काँग्रेसची सत्ता होती, त्यामुळे सगळं बरोबर चालू होतं, काहीच अडचण नव्हती. पण एकोणीसशे सत्तर नंतर जेव्हा क्षेत्रीय दलांचा उदय झाला, तामिळनाडूमध्ये डीएमके आली आहे नाही का, पंजाबमध्ये अकाली दल आली, बरोबर नाही का, आपल्या इथं पण हळूहळू शिवसेनेचा उदय व्हायला सुरुवात झाला. या तऱ्हेनं सत्तर नंतर जेव्हा क्षेत्रीय दल आले तेव्हा त्यांनी असं म्हटलं की बाबा जे तुम्ही कलम एक मध्ये राज्यांचा संघ म्हणजे कोणता पद्धत स्वीकारली आहे, संघराज्य, त्यामध्ये केंद्र आणि राज्य या दोघांना समान अधिकार असले पाहिजे, नंबर एक. आणि दुसरी गोष्ट की दोघांच्या अधिकारामध्ये विभागणी करून सुद्धा काही पॉइंट असे आहे जे दोघांमध्ये विवादाचे कारण आहे. नंबर एक, राज्यपाल अपॉइंटेड बाय राष्ट्रपती म्हणजे केंद्र सरकार, आणि तो राज्यामध्ये हस्तक्षेप करतो. आपण बघितलं ना कोश्यारी साहेब, अरे कळलं का रे बाबा, तामिळनाडू सरकार बघा किती शंभर बिल त्यांनी हे रोखून ठेवले, एन रवी तामिळनाडूचं, समजली परत. पश्चिम बंगालमध्ये बघा केंद्र सरकार आपलं ईडी पाठवते आणि ममता बॅनर्जी ईडीलाच अटक करून टाकते. असे विवाद निर्माण व्हायला काय झाली सुरुवात, आणि तिथून आता केंद्र राज्य संबंधाचा पुनर्अभ्यास व्हायला पाहिजे असा विचार पुढे आला की नाही हे स्ट्रक्चर जे आहे हे बदलवायला पाहिजे. आणि काही विवादाचे मुद्दे होते, बरोबर नाही का? म्हणजे मी पुन्हा सांगतो तुम्हाला, हे बघा या ना, हे बघा पोरं, केंद्र राज्य संबंधाचे बदलते स्वरूप चॅप्टर नंबर किती तीस, यामध्ये सगळे बघा पंची आयोग दिला आहे, त्यानंतर सगळं हे बघ इथं राजमन्नार समिती, ओके, सरकारी आयोग, पंची आयोग, हे पूर्ण पेज नंबर सांगतो वाटल्यास तुम्हाला तीनशे नंबरच्या पेज नंबरवर हे दिलेलं आहे. हे का सांगून राहिलो, खूप विचार करून पुस्तक काढलेलं आहे बरं का मी, हे खूप जास्त.
ओके, अतिशय म्हणजे चारशे सोळा पेजेस. आणि सर्वात महत्वाचं काय, ऑनलाईन वाले पोरो, यामध्ये संविधान पण आहे, यामध्ये पंचायत राज पण आहे आणि यामध्ये वैधानिक आयोग पण आहे. जर तुम्ही कंबाईन करत असाल तर तीन प्रश्न पंचायत राजवर आहे आणि राज्यसेवा करत असाल तर पंचायत राजवर प्रश्न नाही, परंतु आयोगावर चार प्रश्न आहे. समजलं मी काय म्हटलं? मग ज्या बुकमध्ये पंचायत राज नाही जर कंबाईन करत आहे याचा अर्थ फक्त तुम्ही दहा मार्काची तयारी करत आहे. जर राज्यसेवेची तयारी करत आहे, जर त्याच्यामध्ये आयोग नाही याचा अर्थ दहा मार्काची तयारी करत आहे. मग जर सगळं एका जागी उपलब्ध असेल, कळलं काय? एक बाम दोन काम, एकाच पुस्तकामध्ये दोन्ही कव्हर होऊन राहिलं ना, तर हे त्याचं मी तुम्हाला एक प्रकारचं इथं डेमो दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत की या प्रकारे बियॉन्ड म्हणजे परीक्षेला जे आवश्यक आहे तसं आपण घेतलं आणि सगळ्या बुक स्टॉलवर उपलब्ध आहे. ओके, तुम्ही जाऊन जवळच्या बुक स्टॉलवर घेऊ शकता. विषय संपला. सांगायचा उद्देश काय माझा की इथं बघा, केंद्र राज्य संबंधाचे ओके विवादाचे प्रमुख कारण हा पीवायक्यू पण आहे, बरोबर नाही का? आणि त्यामध्ये आता बघा, जे पहिलं आयोग बसवलं, पहिलं आयोग ते तामिळनाडू सरकारनंच बसवलं होतं, त्याला म्हणतात राजमन्नार समिती. त्यानंतर बसवलं पश्चिम आनंदपूर साहिब प्रस्ताव, म्हणजे कोणा? पंजाब सरकारनं. त्यानंतर पश्चिम बंगाल स्मरणपत्र कोणा? पश्चिम बंगालनं. राज्यानं कमिट्या स्थापन करायला सुरुवात केली केंद्र राज्य अभ्यासाचा. आता मला सांगा, राज्य जर कमिटी स्थापन करायला लागली तर हे फुटीरवादाचं लक्षण आहे ना? आपल्या संविधानकारांनी जाणीवपूर्वक कोणाला अधिकार जास्त दिले आहे? केंद्राला. त्याचं कारण तेच आहे ना की देशामध्ये फुटीरवादी प्रवृत्ती वाढू नये, पण राज्यांना काय मिळावी? स्वायत्तता. म्हणून बाबासाहेबांनी संघराज्य स्वीकारलं ना. नाहीतर के टी शाह यांचं म्हणणं होतं संविधान सभेमध्ये की भारतामध्ये कोणती व्यवस्था असावी? एकात्म. पण के एम मुन्शी आणि बाबासाहेबांचं म्हणणं होतं की संघराज्य व्यवस्थाच फिट बसते, फक्त अधिकार कोणाला जास्त असावे? केंद्राला. आणि मग या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं स्वतःची कमिटी बसवली एकोणीसशे त्र्याऐंशी ला इंदिरा गांधी मॅडमने, ज्याच्या रिकमेंडेशनला एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ला, त्याला म्हणतात नंबर एक सरकारिया आयोग. पहिले बॅकग्राऊंड बघून घेऊ आपण पटापट, ठीक आहे. त्यानंतर नंबर दोन, दोन हजार सात मध्ये दुसरी कमिटी बसली, त्याला मदन मोहन कोणता पंछी आयोग, ज्यांना रिकमेंडेशन दिला दोन हजार दहा मध्ये. तरी पण कार्यक्रम चालू चालू चालूच होता. आजही विवादाचं काम आहे ना, कळलं का? आणि या मालिकेमध्ये एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये तामिळनाडू सरकारनं आपला दुसरा आयोग स्थापन केला. पहिला कोणता होता? राजमन्नार, कळलं का? आणि दुसरा आयोग स्थापन केला, तो आयोगाचं नाव काय रे पोरं हो? Okay okay justice Joseph Kurian. आणि त्यांनी आपला पहिला अहवाल हा आज म्हणजे काल काय केला? सादर केला. चला कळलं, मी तुम्हाला न्यूज पण दाखवली असेल इथं. हे बघा सतरा फेब्रुवारी, ओके, ही न्यूज आहे. Panel on union state relation submit, okay, इथं काय बाबा लिहू, इनिशियल रिपोर्ट टू सीएम. याला महत्व नाही आहे. आयोग, राज्य सरकार असा आयोग स्थापन करू शकत नाही, फक्त याचा उद्देश आहे केंद्राला काय देणे? ऍडवाइस देणे. मतलब फास्टमध्ये बॅकग्राऊंड काय तर ते ते बेसिक लेक्चरचा पार्ट आहे हा काही इथला. आता इथून बघा विषय काय आहे.
या आयोगाचं म्हणणं काय आहे? पॉईंट नंबर एक, रिकमेंडेशन. यांना पहिल्या व्हॉल्यूममध्ये राज्यपालावर जास्त भर दिला आहे. यांचं म्हणणं असं आहे की जे तुमचं राज्यपाल पद आहे ना, ठीक आहे, त्याची नियुक्ती राष्ट्रपती मार्फतच होऊ द्या, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. पण राष्ट्रपतींनी नियुक्ती करत असताना राज्य सरकार जे तीन नावं देईल ना त्यापैकी एकाची करा, म्हणजे on the advice of state government. समजलं? ही रिकमेंडेशन आहे. अरे कळलं का रे बाबा? हे काय रिकमेंडेशन आहे की राज्य हे सेमच आहे, एकशे बावन्नची तरतूद हीच आहे ना रे बाबा, बावन्न त्रेपन्नची, की ओके तीन नावं देईल, तीन पैकी एक कोण निवडायचे, कोण राष्ट्रपती निवडायचे. पॉईंट नंबर एक. दुसरी रिकमेंडेशन यांची आहे की राज्यपालाचा अधिक टेन्युअर हा पाच वर्ष असला पाहिजे. पॉईंट टू बी नोटेड, राज्यपालाचा कार्यकाळ हा संविधानामध्ये नमूद नाही आणि हजार वेळा पीवायक्यू याच्यावर, तो कोणाच्या मर्जीवर अवलंबून आहे? राष्ट्रपतीच्या. समजली पर्यंत? ते म्हणतात पाच वर्ष याचा टेन्युअर असावा. आपल्या इथं फक्त राष्ट्रपतीचा टेन्युअर आहे बरं का फिक्स, कारण ते गणराज्याचं प्रतिनिधित्व करतात. प्रधानमंत्र्याचा कालावधी सुद्धा संविधानामध्ये उल्लेखित नाही, हे विशेष. ठीक आहे, पाच वर्ष. आणि तिसरी रिकमेंडेशन आहे की इथून रिटायर झाला तर तो एकतर उपराष्ट्रपती बनवा किंवा राष्ट्रपती बनवा, बाकीपासून त्याला दूर करा. कळलं? आता राज्यपाल बनेल, रिटायर झाल्यानंतर पुन्हा राज्याच्या राजकारणात सक्रिय होईल, म्हणजे पॉलिटिकल पद होईल ना. तर या प्रकारच्या मोठा मोठा रिकमेंडेशन कोणी दिल्या? जोसेफ कुरियन समितीने, जे सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश आहे. ठीक आहे, आणि त्यांनी असं म्हटलं होतं, मी हे जेवढं बोललो हे तुम्ही तेराव्या अनुसूचीमध्ये काय करा, समाविष्ट. समजलं? एका जागी लिहून टाका, म्हणजे अतिशय काय होईल, बरोबर होईल. विषय कळली परत? कितवी? तेरावी. आता याला संविधानिक किती महत्व आहे? संविधानिक महत्व म्हणजे या प्रकारचं त्याला काय म्हणतात की आयोग, पहिली गोष्ट राज्य सरकार काय करू शकत नाही, स्थापन करू शकत नाही. म्हणून तर जे हे वाढले होते याचा दूर करण्यासाठीच कोणता आयोग स्थापन केला होता आपण? सरकारी आयोग स्थापन केला होता. कळलं का? फक्त याला ऍडवायझरी तुम्ही काय करू शकता, मानू शकता. म्हणजे एक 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 सल्ला दिला बा कोणी, राज्याने कोणाला, केंद्राला एक ऍडवाइस दिला, एवढं फक्त तुम्ही याला काय करू शकता, मानू शकता, बाकी याच्यामध्ये काहीही नाही आहे ते. चला समजली परत? यावर तुम्ही जर पीवायक्यू बघितले आणि नवीन ट्रेंड काय, केंद्र राज्य संबंध जे आहे ना त्यावर प्रश्न येण्यापेक्षा तो केंद्र राज्य संबंधाच्या कमिटीवर प्रश्न येऊन राहिला. पीवायक्यू चा ट्रेंड हाच आहे, कळलं का? आणि आपल्या बुकमध्ये तीन चॅप्टर दिले आहे. हे तीस नंबरचं केंद्र राज्य संबंध, एकोणतीस नंबरचं आंतरराज्य संबंध आणि अठ्ठावीस नंबरचं केंद्र केंद्र राज्य संबंध. एक डायग्राम दिलेली आहे, म्हणजे लगेच तुम्हाला लक्षात राहून जाईल ते. ठीक आहे, काही प्रश्न आहे का पटापट विचारा. एनी क्वेश्चन विचारा, काही प्रश्न असेल तर. पुढली समिती, आणि इथं हे इम्पॉर्टंट आहे, काय अध्यक्ष आणि काय सदस्य. ठीक आहे, नाही, केंद्र सरकारवर बंधनकारक नाही आणि राज्य सरकार कमिटी स्थापन पण करू शकत नाही. I again repeat, भारतामध्ये कुठे गेले बाबा रे, आहे का रे? भारतामध्ये कलम एक मध्ये काय म्हटलं गेलं आहे? India that is Bharat is a union of state. राज्यांचा काय असेल? संघ असेल. भारतामध्ये संघराज्य शब्द कुठे वापरला नाही आहे बरं का. त्याचं कारणच हे आहे की इथं केंद्राला अप्पर अधिकार द्यायचे होते आणि स्टेटला लोअर अधिकार द्यायचे होते, म्हणून त्याला काय म्हणतात की ही मांडणी या प्रकारची करण्यात आलेली आहे. ठीक आहे, संघराज्य न वापरता सेंट्रल अँड स्टेट हे वापरलेले आहे ते. एकदम परफेक्ट. थांबायचं, चलो आजच्या ठळक बातम्या संपल्या.